आज बनवणार आहोत आपण कैरीची लुंजी. नमस्कार मित्रांनो, मी गौरी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. ही आंबट गोड अशी कैरीची लुंजी जर जेवणात चटणी म्हणून जरी घेतली तरी एक जेवणाला वेगळाच स्वाद येतो. उन्हाळ्यात भाजी काय करावं हा नेहमीच प्रश्न असतो, त्यामुळे हे ऑप्शन चांगलं आहे. कैरीची आंबट गोड अशी लुंजी ही पराठ्यासोबत किंवा असं साधंही स्नॅक्ससोबत वगैरे आपण खाऊ शकतो. ही खायला अतिशय उत्तम लागते. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला सांगा. त्यासाठी लागणारं साहित्य: तिखट, मीठ, धनेपूड, हळद, मोहरी, हिंग, मेथीचे दाणे आणि सोप, कैरी आणि गूळ. इथे मी मेन्शन केल्याप्रकारे पूर्ण साहित्य दिलेले आहे. तुम्ही यात कमी जास्त तुमच्या चवीप्रमाणे करू शकता. मी कैरीचे काप छोटे ठेवलेले आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मोठेही ठेवू शकता. तर चला बनवूया. मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यात दोन चमचे तेल घातलेले आहे. ते तेल कडक गरम झालं की त्यात बाकी आपले मसाले टाकून घ्यायचे आहे. तेल इथे गरम झालेलं आहे. मी मोहरी टाकलेली आहे. यात मोहरी कडकली की त्यानंतर त्यात हिंग घालायचं आहे. आणि कढई स्टीलची असल्यामुळे त्याचा पाता थोडा जाड आहे माझ्या कढईचा, तर ती थोडा वेळ गरमच असते. तर मी ती गॅस बंद केलेला आहे, जेणेकरून की मी बाकीचे मसाले टाकेल ते जळू नये. तर थोडं हिंग आणि मोहरी परतून घेतली की यात मी मेथीचे दाणे आणि सोप घातलेली आहे. थोडा वेळ हेही परतून घ्यायचं आहे, जेणेकरून की मेथी दाण्यांचा कडूपणा निघून जावा आणि सोपही थोडीशी कडक व्हावी, त्यासाठी मी इथे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅस लावून बाकीचे पूर्ण मसाले घातलेले आहेत. गॅस सुरू करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यात मीठ, तिखट, हळद आणि धन्याची पूड हे टाकून घ्यायचं आहे आणि त्यात थोडा वेळ ते परतून घ्यायचे आहे. आणि हे मसाले टाकल्यानंतर लगेच कैरी टाकायची किंवा आपण जेव्हा भाजी पण करतो तेव्हा कोणतीही भाजीत लगेच टमाटर टाकायचे किंवा पाणी हे टाकायची घाई करू नका. जसं नेहमी सांगते, तेलात जेव्हा आपण मसाले टाकतो ते थोडा वेळ परतायचे, जेणेकरून की मसाले ॲक्टिवेट होतात आणि मसाले ॲक्टिवेट झाले की भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्ही ही ट्रिक एक वेळा फॉलो करून बघा आणि मला सांगा तुमची भाजी कशी झालेली आहे. तर मसाले थोडा वेळ मी परतून घेतलेले आहे आणि त्यात मी कैरी घातलेली आहे. कैरी थोडा वेळ परतून घ्यायची आणि त्यानंतर त्याला वाफ यायला ठेवायचं, जेणेकरून की त्याचं जे पाणी असतं कैरीचं ते नितरतं आणि पाणी जर सुटलं तर ते थोडं त्याला नरम व्हायला मदत होते. त्यामुळे त्याला थोडं झाकून ठेवायचं आणि थोडे वेळ त्याला वाफ येऊ द्यायची, जेणेकरून की त्या नरम होतात आणि त्याला कैरीचं जे पाणी असतं ते बाहेर यायला मदत होते. जर तुम्हाला वाटत असेल की खूपच कैरी कोरडी पडलेली आहे, एखाद्या वेळेस आपण कैरी आणतो तर ती खूप वाळलेली असते, त्याला पाणी सुटतच नाही, तर तुम्ही छोटे दोन चमचे म्हणजे पोहे खायचे दोन चमच्याने पाणी घालू शकता, जेणेकरून की त्या कैरीला पाणी सुटायला मदत होईल. जास्त नका घालू. इथे मी कैरीला एक वाफ आणण्यासाठी झाकण ठेवून वाफ काढलेली आहे. आणि जर तुम्हाला हवंच असेल की कैरीला तरीही पाणी सुटत नाही आहे तर थोडंच पाणी घाला, कारण पुढे आपण गूळ घालणार आहोत तर गुळालाही पाणी सुटतं. त्यामुळे आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे माझ्या कैरींना थोडंफार पाणी सुटलेलं आहे आणि त्या नरमही झालेल्या आहे.
त्याला थोडासा ओलावा आलेला आहे पाण्याचा. आणि जर नसेलच तर बघा, मी तुम्हाला जसं व्हिडिओत दाखवलं आहे, ताटावर पाणी ठेवलं की ते त्याचं जे बाष्पीभवन होतं पाण्याचं खाली, तर ते पाणी थेंब थेंब पडतं आणि कैरीला पाणी सुटायला मदत होते. हे तर हे तुम्ही ट्राय करू शकता. इफ जर तुमची कैरी खूप कच्ची असेल, कोरडी असेल आणि त्याला पाणी सुटतच नसेल तर. आता इथे मी एकदा परत परतून घेते आहे, कारण माझी कैरी पूर्णपणे झालेली आहे, शिजलेली आहे आणि आता त्याला पाणीही सुटलेलं आहे आणि नरमही झालेल्या आहेत त्या. आता मी इथे गूळ घालून परत एकदा परतून घेणार आहे. आता गुळाची क्वांटिटी मी तुम्हाला दाखवली ती तुम्ही ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला जर जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही तो कमी करू शकता आणि गोड हवं असेल तर तो वाढवूही शकता. तुमच्या चवीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. इथे आमच्याकडे जास्त गोड नाही खात, त्यामुळे मी थोडा कमीच घेतलेला आहे गूळ. गूळ परतून घ्यायचा आहे आणि परतून त्याला एक परत वाफ काढायची आहे, जेणेकरून की त्याला पाणी सुटतं थोड्या वेळाने गुळाला. आणि परतून घेतला परतून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तो थोडा बघा इथे उकळायला लागलेला आहे, त्याला पाणीही सुटलेलं आहे आणि तो मेल्ट होतो आहे चांगला. आणि पूर्णपणे मेल्ट झाला की व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा हा पूर्ण असा पूर्ण मेल्ट झालेला आहे, त्याला असं पाणी सुटलेलं आहे आणि ही चटणीसारखी लुंजी आपली तयार आहे. याला तुम्ही कोथिंबीर घालू शकता, कोणी कोणी कोथिंबीर घालतं, मला नाही आवडत कोथिंबीर, त्यामुळे मी ह्यात नाही घातला. तसं तर माझं कोथिंबीरीशिवाय काम होत नाही, पण मी इथे कोथिंबीर नाही घातलेली आहे. तर इथे आपली लुंजी तयार आहे. ही लुंजी तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला नक्की कळवा. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.